एक किलो मैदा घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता एक किलो मैदा घेतलेला आहे मोजून आणि तो चाळून बिळून घेतलेला आहे स्वच्छ. आणि आता आपल्याला पावशेर म्हणजे अडीचशे ग्रॅम साखर पिठी साखर घ्यायची आहे. तर हे पाहू शकता अडीचशे ग्रॅम पिठी साखर आहे. आता मी याच्यामध्ये मिक्स करणार आहे. हे पाहू शकता मी मोजून घेतलेला आहे सर्व प्रमाण, अजिबात बिना मोजलेलं नाहीये. तर तुम्ही पाहू शकता म्हणजे एक किलो मैदा असला ना तर पावशेर आपल्याला पिठी साखर घालायची आहे. हे पाहू शकता मी वजन करून घेतलेलं आहे. तर आणि आपल्याला पावशेर म्हणजे पाव पावशेरच्या थोडंसं वरती आपल्याला तूप घ्यायचं आहे. तर मी हे साजूक तूप गरम करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता कडकडीत असं हे साजूक तूप घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये अजून काय घालायचं आहे, ए थोडंसं चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण मीठ घातल्यानं आणखीनच त्याची टेस्ट वेगळी लागते, त्यामुळे मीठ पण घालायचं थोडंसं. हे पाहू शकता थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि याच्यात थोडीशी विलायची पावडर घालणार आहोत. तर अशा पद्धतीने जर आपण शंकरपाळे बनवले ना तर खूप छान लागतात. आणि पहा तुम्ही ह्या दिवाळीला नक्की ट्राय करून बघा, खूप सुंदर होणार आहेत. थोडीशी इलायची पावडर घातली आपण आणि आता आपल्याला हे सगळं मिश्रण एकजीव करायचं आहे. पाहू शकता तुम्ही हे सर्व आपण आता एकजीव करणार आहोत. आणि हे प्रमाण एकदम छान आहे, परफेक्ट आहे. आपण दिवाळीला एक किलो अर्धा किलो ह्याप्रमाणेच आपण शंकरपाळे करत असतो, त्यामुळे हे प्रमाण एकदम छान आहे. तुम्ही पाहू शकता अर्धा किलो जर हे असलं मैदा असला ना तर साखर म्हणजे आतपाव टाक म्हणजे आतपावच्या थोडीशी वरती टाकायची, म्हणजे हे प्रमाण तर खूप छान आहे. नाहीतर तुम्ही वाटीने पण घेऊ शकता. जर एखादी वाटी असली घरामध्ये मोठी तर चार वाट्या मैदा घ्यायचा आणि एक वाटी साखर घ्यायची, म्हणजे पिठी साखर घ्यायची. असं हे प्रमाण आहे, अजिबात बिघडत नाही, काहीच नाही, एकदम डोळे झाकून तुम्ही करू शकता, काहीच होत नाही. तर हे पाहू शकता मी छान असं आता एक जीव केलेला आहे. आणि आपण आता ह्याच्यामध्ये तूप घालणार आहोत. हे गरम तूप आहे.
हे पाहू शकता, थोडंसं कोमट झाले का मग आपण हाताने त्याला चोळू चोळू घ्यायचं आहे. आता थोडंसं गरम आहे ना, त्यासाठी मी याने करते. आणि आपल्याला मळायला पाणी पण घेतलं तरी चालेल, पण जर तूप दुधामध्ये जर मळले तर त्याची टेस्ट आणखीनच वेगळी लागते. त्यासाठी दुधामध्येच शंकरपाळ्याचं पीठ मळायचं असतं आणि टेस्ट पण छान लागते आणि पाण्यामध्ये मळलं तर थोडी बदलते, पण काही ऑप्शन नाही. जर नसेल अवेलेबल तर तुम्ही पाण्यात सुद्धा मळू शकता, असं काही नाही. आणि आपण थोडा खायचा सोडा घालणार आहोत. खायचा सोडा पण घालायचा, थोडासा चिमूटभर घालायचा, जास्त नाही घालायचा. शकता थोडासा चिमूटभर घातलेला आहे, जास्त नाही घातला. आणि आता आपल्याला छान असं मळायचं आहे. आता थंड झालेलं आहे, थोडंसं आपण त्याला एक जीव करून घेऊया. असं हातावर चोळू चोळू घ्यायचं पीठ, म्हणजे सगळ्याला तूप लागतं आणि आपले शंकरपाळी छान व्हायला मदत होते. तर अशा प्रकारे सगळं असं मस्त चोळून घ्यायचं. हे पहा, आपला परफेक्ट गोळा तयार झालेला आहे. अशा प्रकारे झाला पाहिजे. हे पहा, खूप सुंदर झालेलं आहे आपलं पीठ आता.
आता आपल्याला थोडं थोडं दूध घालायचं आहे, एक खट्टी दूध घालायचं नाही, कारण आपला म्हणजे पी हे सैल पण नाही झालं पाहिजे, त्यासाठी थोडं थोडं दूध घालून आपल्याला हा गोळा तयार करायचा आहे. आणि तुपामुळं नंतर समजा हे घट्ट पण होऊ शकतं ना पीठ, त्यासाठी थोडंसं हेच करायचं, जास्त एक एकदम नाही दूध घालायचं, थोडं थोडं करून आपल्याला घालायचं आहे. छान असं आपल्याला हे करायचं आहे. हे पाहू शकता आपला सुंदर असा आता गोळा तयार झालेला आहे. आणि हे पाहू शकता छान असा झालेला आहे. आणि थोडंसं दूधही ठेवलेलं आहे, कारण ह्या तुपामुळे हे घट्ट होऊ शकतं ना पीठ, त्यासाठी. आणि एवढं जास्त चांगलं मळायचं पण नाहीये, कारण आपल्या शंकरपाळ्याला जास्त हे आलं पाहिजे रिअल सॉरी आपल्या जास्त जास्त रिअल्स हे आले पाहिजे लेअर, त्यासाठी आपल्याला हे पाहू शकता ह्या साईडच्या कडा आपल्याला सगळं सर्व अशा कट करायच्या आहेत. ह्या अशा कट करून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला सुंदर अशा आपल्या शंकरपाळ्या कट करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपण करणार आहोत. जास्त मोठ्या पण नाही ठेवायच्या आणि जास्त छोट्या पण नाही करायच्या.
हे पाहू शकता, अशा साईजच्या आपल्याला सर्व करून घ्यायच्या आहेत. सुंदर अशा एकसारख्या कट करायच्या, दिसायलाही सुंदर दिसतात आणि म्हणजे दिसायलाही छान दिसतात हॉटेलसारख्या. तर अशा प्रमाणे आपल्याला सर्व आपल्या हे शंकरपाळ्या अशा कट करून घ्यायच्या आहेत. हे पाहू शकता एकसारख्या. तर आपण आता ह्या सर्व कट करून घेऊया. आता आपलं तेल असं मस्त झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता मी आता शंकरपाळी आपण टाकून घेणार आहोत. हे पाहू शकता, सुंदर असे आपले शंकरपाळी. हे पहा, कलर पण किती सुंदर आलेला आहे. आणि जास्त होऊन द्यायचे नाही तर शंकरपाळी थोडेसे असा बदामी बदामी कलरच पाहिजे, जास्त होऊन नाही द्यायचे, मग दिसायला छान दिसत नाही. दिसायला सुंदर सुंदर दिसले पाहिजे. ह्याप्रमाणे आपल्याला सर्व आता शंकरपाळे आपल्याला अशा प्रकारे बनवून घ्यायचे आहेत.
हे पाहू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे. हे पाहू शकता छान अशा आपल्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत, सुंदर अशा खुसखुशीत. आणि तुम्ही पाहू शकता, हे पहा, दाबले की एकदम सुंदर झालेली आहे. तर आता आपल्याला सर्व अशा प्रकारे करून घ्यायचे आहेत.